नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
बाळासाहेब थोरात यांची मुलगी जी आहे जयश्री थोरात यांनी स्टेटमेंट केलं आहे की महाविकास आघाडीची सत्ता येणार आणि बाळासाहेब अ, थोरात जे आहे हे मुख्यमंत्री होणार.
महाविकास आघाडीमध्ये अनेक लोक गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक स्वप्न पाहत आहेत. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये खोटं बोलून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करून ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने चारसो पारचा नारा दिला होता आणि मग एवढ्या मोठ्या संख्येने जर खासदार निवडून आले तर मग घटना बदलली जाईल, आरक्षण राहणार नाही, काही लोकांना भारतात राहणं अडचणीचं होईल, अशा प्रकारचा खोटा नेरेटिव्ह सेट करून ते निवडून आले. जनता एकदा कदाचित या खोट्या प्रचाराला बळी पडते, वारंवार असं होणार नाही. आणि तुम्ही पाहिलं की ज्या पद्धतीने बजेट घोषित झाल्याच्या नंतर ते दररोज खोटं बोलतायत, परंतु जनता आता बिलकुल त्या गोष्टींना थारा देत नाही.